सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नमस्कार, मी सुनील शिंदे. जागर जनस्थानच्या चौक चर्चा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण विविध चौकात जातो आणि लोकांकडून जाणून घेतो नेमकं त्यांचं निवडणुकांना घेऊन, उमेदवारांना घेऊन नेमकं काय म्हणणं आहे. आज आपण इथे पंचवटीमध्ये राम मंदिरच्या बाजूलाच उभे आहे. इथे काही आपले नागरिक आम्हाला भेटले आणि त्यांच्याशी चर्चा करावीशी वाटली की नेमकं nashikमध्ये नेमकं कुठल्या पद्धतीचं आज चित्र उभं आहे राजकारणातलं आणि काय प्रचाराची परिस्थिती आहे, काय उमेदवारांचं म्हणणं आहे, काय मतदारांचं म्हणणं आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की सध्या मोठमोठे लोक, पंतप्रधान सुद्धा, माननीय पंतप्रधान ते सुद्धा nashikमध्ये येऊन गेले, त्यांच्या मोठमोठ्या लोकांच्या सभा होत आहेत. मात्र या सभेमध्ये एकंदरीत राज्यामध्ये असेल विविध प्रकारच्या घोषणा दिल्या जात आहेत आणि त्या घोषणा कुठेतरी विचार करायला लावण्यासारख्या आहे. भाजप सरकारकडून ज्या घोषणा आज लोकांमध्ये पेरल्या जात आहेत तर त्या खरंच तेवढ्या समाधानकारक आहे का, तेवढ्या सकारात्मक आहे का, की त्या घोषणांमधून काहीतरी वेगळा अर्थ, वेगळं काहीतरी पेरण्याचा त्यांचा उद्देश आहे असं आपल्याला वाटतं?
सर, मुद्दा इतकाच आहे की निवडणुका दर 5 वर्षांनी होत असतात, पण निवडणुका होत असताना BJPचा अजेंडाच पहिल्यापासून हाच आहे की हिंदू मुस्लिम. आणि मुद्दा असा होतो की जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकारण करून सत्तेत येणं फार चुकीचा त्यांचा नॅरेटिव्ह आहे, काम करण्याची पद्धत आहे. म्हणून फक्त मतं घेण्यासाठी निवडणुकीच्या आधी तुम्ही काहीतरी घोषणा करतात. आता काय मध्ये तरी लाडकी बहीण योजना काहीतरी त्यांनी सुरू केली, त्यामध्ये 1500 रुपये आपला त्यांना दिले जातात. आणि पंतप्रधान काही वर्षापूर्वी त्यांनी घोषणा केली होती की काला धन लाएंगे आणि प्रत्येकाच्या अकाउंटला 15 लाख रुपये आम्ही टाकू. त्या 15 लाखाचे एवढी मोठी छोटी चाळणी झाली की ते कमी होता होता डायरेक्ट 1500वर आलेत. अरे पण 1500 तुम्ही महिलांना देतायत, पण ते सुरक्षित आहेत का? महिला सुरक्षित नाही आहेत. इथे बदलापूरमध्ये घटना झाली. बदलापूरचा विषय सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. बदलापूरमध्ये लहान मुलीवरती बलात्कार झाला आणि तिथे जे आंदोलन करणारे पालक आहेत त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो आणि इतक्या चुकीच्या पद्धतीने. आणि ती जी संस्था आहे ती BJPची आहे आणि इन्काउंटर करून जो काही संशयित जो आरोपी होता त्याला त्याचं इन्काउंटर करून टाकलं. अरे पण त्याच्या मागचे जे कोणी होते तुम्ही ते शोधलेत का? त्याच्या मागे कोण होतं नेमकं? हे सगळं तिथले CCTV सुद्धा त्यांनी नष्ट करून टाकलेत. म्हणजे तुम्हाला जनतेसमोर आलंच नाही पाहिजे की हे यांच्या मागचे लोक कोण आहेत, म्हणून त्याचा एन्काउंटर करून टाकला. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की आरक्षणाच्या संदर्भात असेल, ह्या 5 वर्षामध्ये जे मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी BJPने जो काही OBC आणि मराठा जो वाद लावून दिलेला आहे, हा वाद लावण्यापेक्षा तुम्ही घ्या ना ठामपणे भूमिका. ज्या पद्धतीने राहुल गांधी भूमिका मांडतायत की 50%ची जी मर्यादा आहे आरक्षणाची ती वाढवा, म्हणजे सगळ्यांना आरक्षण आपल्याला देता येईल ना. तुम्ही म्हणता याच्या ताटातनं घ्या, त्याच्या ताटातनं घ्या, तुम्ही एकमेकांशी भांडणं लावून द्या आणि सत्तेत या. हे सत्तेचं राजकारण किती दिवस तुम्ही करत राहणार आहेत? सत्तेसाठी तुम्ही आम्ही जे मतदान केलं आहे, मतदान केले 5 वर्षांनी तुम्ही आमच्याकडे भीक मागायला येता, आम्ही मतदान करतो तुम्हाला, सत्तेत आल्यानंतर त्या मताला तुम्ही किंमत का देतात? ते आमदाराला 50 लाख, 50 कोटी रुपये, त्याला 100 कोटी रुपये, त्याच्या नावावर जमीन करतात आणि ते पक्ष फोडून तुम्ही सत्ता स्थापन करतात. इकडे पंतप्रधान भाषणमध्ये सांगतात की 70,000 कोटीचा जलसिंचनाचा घोटाळा झालेला आहे, अजित पवारांवरती बोललं जातं आणि चौथ्याच दिवशी अजित पवार त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये घेतात आणि ते शुद्ध होतात आणि सत्तेत घेतात, त्यांना सत्तेची खुर्ची बसवतात. हे सगळे भ्रष्टाचारी एकत्र झाले आणि हे सगळे एकत्र येऊन यांचा एकच अजेंडा आहे की सत्तेत येणं, एवढंच यांना लक्षात आहे. आणि सगळे भ्रष्टाचारी एकत्र झाल्यानंतर मग समोरची सामान्य जनता आहे त्यांना कसं पिळवणूक करायचं हाच त्यांचा उद्देश दिसतोय.
आपण नाशिकबद्दल बोलूया. nashik मतदारसंघामध्ये मागील पंचवार्षिकमध्ये विद्यमान आमदारांकडून नेमकं कुठल्या प्रकारचं काम झालेलं आहे? आज आपण nashik पूर्वमध्ये आहे, तर nashik पूर्वबद्दल बोलूया की विद्यमान आमदारांकडून सकारात्मक काम झालेलं आहे का? नेमकं कुठल्या प्रकारचं समाधान त्यांनी नागरिकांना दिलं असं आपल्याला वाटतं?
nashik पूर्वामध्ये विद्यमान आमदार राहुल ढिकले होते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये कुठलाही विकास केलेला नाही. जागोजागी रस्त्यांमध्ये खड्ड्यांचं वास्तव निर्माण झालेलं दिसतंय. यामध्ये लोकांना दिवसभर वाहतूक कोंडीमुळे त्रास होतो. त्याच पद्धतीने CCTV ज्या जागोजागी पाहिजे होत्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी त्याही कुठं दिसत नाहीत. शाळेंमध्ये महाविद्यालयांमध्ये वारंवार सांगून का CCTV लावा म्हणजे मुली सुरक्षित राहतील, हे सांगून देखील महाविद्यालयांमध्ये देखील CCTV नाही. कुठलीही टीम महाविद्यालयामध्ये फिरत नाही. त्यामुळं विद्यमान आमदारांनी बरेच कामं केलेले नाही त्यांच्या कार्यकाळात.
म्हणजे असं म्हणणं आहे की कामं रखडलेली आहेत, पण नेमकी कुठली कामं पूर्ण केली असं आपल्याला वाटतं की नाही ही कामं त्यांनी खरंच खऱ्या अर्थाने पूर्ण केली? कारण एकंदरीत ज्यावेळेस त्यांच्या प्रचार रॅलीमध्ये आम्ही फिरतो त्यावेळेस ते बरेच त्यांचं एक मासिका आहे त्याच्यामध्ये बरेचसे त्यांनी कामं केलेले आहे. तपोवनातलं काम असेल तर अशी विविध कामं सुद्धा त्यांनी केलेली आहे. त्या कामांबद्दल नेमकं काय म्हणतं?
राहुल ढिकले यांनी कामं केलीत ना, पण कामं अशी केली आहेत त्यांनी डागडुजी केलेली आहे. आधीच्या सरकारांनी, काँग्रेसचं सरकार 10 वर्षात होतं, 10 वर्षाच्या सरकारच्या काळामध्ये नाशिकमध्ये जो विकास नाशिकचा झालेला आहे, उड्डाणपूल झालेले आहेत, काही रस्ते झालेले आहेत, काही रुग्णालय झालेले आहेत, हे काँग्रेसच्या काळात झालेली आहेत आणि त्याची डागडुजी फक्त राहुल ढिकलेंनी केली, त्याला कलर दिलेला आहे आणि तो आपण विकास म्हणत असतो तो विकास नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, भारताच्या इतिहासाच्या जडणघडणीमध्ये महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे, दिल्ली दरबारी महाराष्ट्राचा एक स्वाभिमान आहे, पण हा स्वाभिमान इथल्या राजकीय पक्षांनी गहाण ठेवून इथली राजकीय पक्ष फोडलेली आहेत. कुठली राजकीय पक्ष फोडलेली आहेत? जी ह्या महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ह्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारी पक्ष आहेत, मराठी भाषेचा स्वाभिमान जपणारी पक्ष आहेत, दर्जा जपणारी पक्ष आहेत आणि यांच्याचमध्ये फूट पाडून ही पक्ष फोडण्याचं काम, हे पाप ह्या भाजप सरकारने केलंय. आणि हेच पाप केल्यामुळे मनातला जो स्वाभिमान आहे लोकांच्या, मतदारांच्या, तो दुखावला गेला आहे आणि येत्या इलेक्शनमध्ये तो दिसेल.
बरोबर, येत्या इलेक्शनमध्ये मतदार ते दाखवूनच देणार आहे. पण सध्या ही जी काही राजकीय परिस्थिती आहे, या राजकीय परिस्थितीवर नेमकं युवकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, महिलांनी नेमकं कुठल्या पद्धतीने बघावं? कारण जे राजकीय आपण त्यांना असं म्हणतो की हे आपले, हे आमचे सेवा देणारे लोक आहेत, हे आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. मात्र काय अपेक्षा आता मतदारांनी त्यांच्याकडून ठेवावी असं वाटतं?
नाही, खरं म्हणजे असं बघायला गेलं तर महायुती सरकारने आत्तापर्यंत कोणत्याही राष्ट्र म्हणतो हा पुरोगामी महाराष्ट्राची फुले शाहू आंबेडकर विचारधारा जपली गेली. मग तसं महायुती सरकार काय करतंय? महायुती सरकारने लाडकी बहीण योजना, अनेक योजना काढल्यात, पण त्या योजनेमागं महागाई भत्ता खूप वाढवला, खूप वाढवला की इतका प्रमाणाच्या बाहेर वाढवला की सामान्याच्या खिशाला झळ बसते. तर ही झळ का बसावी? का तुम्ही जर महायुती सरकार म्हणताय की महायुती सरकार आतापर्यंत म्हणताय की बाबा हा आम्ही ह्या योजना काढल्या, आम्ही त्या योजना काढल्या, मग लाडकी बहीण सुरक्षित आहे का? हा प्रश्न कधी लोकांसमोर आणणार? तुम्ही म्हणताय लाडकी बहीण सुरक्षित आहे, त्या सुरक्षित असल्या तो GR जो निघालाय तो GR कधी अंमलबजावणी करणार? असं म्हणून.
बरोबर. आपण आता युवकांचे प्रश्न घेऊया. nashik मतदारसंघ असेल, याच्यामध्ये खरं तर राज्यामध्ये रोजगार येणं हे खूप महत्त्वाचं होतं, मात्र ते रोजगार येत नाहीये. आपले जे काही आपण नेते आहेत ते त्या पद्धतीने सकारात्मक कार्य करत नाहीये, त्यामुळे अनेक अनेक असे जे उद्योगधंदे आहेत ते nashikच्या बाहेर गेले, गुजरातमध्ये गेले. मात्र आपल्या nashikमध्ये रोजगार यावा यासाठी त्यांनी नेमकी कुठली पावलं उचलली पाहिजे किंवा नेमकी महाविकास आघाडीने नेमकं कुठल्या पद्धतीचं धोरण राबवलं पाहिजे, महायुतीने नेमकं काय बघितलं पाहिजे, रोजगारांना घेऊन नेमकं आपल्याला काय वाटतं?
सत्ताधारी आमदार राहुल ढिकले हे 5 वर्षापासून या मतदारसंघात आमदार म्हणून काम करतात.
आवाज मोठा.
सत्ताधारी आमदार राहुल ढिकले हे या मतदारसंघात 5 वर्षापासून काम करतात, पण यांनी काम म्हणजे काय केलेलं आहे? फक्त मंदिरं बांधले आणि सभामंडप बांधले, म्हणजे विकास होत नाही. यांनी तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा या हेतूने तर पावले उचलायला पाहिजे होती, पण ह्या आमदाराने काही केलेलं नाही.
पावलं उचलायला पाहिजे.
यांनी फक्त प्रत्येक गल्लीबोळात गुंड तयार केलेले, 25-25 हजार गुंड तयार केलेले. प्रत्येक प्रभागात गेला तर त्यांचा एक गुंड आहेच, तेच त्यांच्या मागे मागे फिरणारे गुंड. बाकी एकही तरुणांना रोजगार देण्याचं काम या आमदाराने केलेलं नाही, फक्त गुंड तयार केलेले.
बरोबर. nashikमध्ये चेन स्नॅचिंगचा प्रकार असेल किंवा ड्रग्सचं रॅकेट, आता मध्यंतरी nashikचं नाव त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आलेलं होतं, नेमकं या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
आम्ही सर्व याच्याकडे असं बघतो, महायुतीचे जे सरकार होतं त्यांनी सर्वीकडे पुण्यासारख्या सिटीमध्ये जे ड्रग्स प्रकार झाला तोच nashik शिंदे पळशामध्ये जो ड्रग्स माफिया तो काय नाव नाव त्याचं त्यांनी त्याचं पाटील पाटील होता. त्या जर nashik शहरामध्ये ड्रग्सचा प्रकार चालू होता, भाजपचे 3 आमदार होते, भाजपचे तीन आमदार असतानाही जर nashik शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्सचा प्रकार सप्लाय चालू होता, तर महायुतीचं सरकार करत काय होतं? जर महायुती सरकारने जर चांगले निर्णय घेतले असं ते म्हणतात, तर या nashik सिटीमध्ये जर IT park येणार होतं, अजून IT hub येणार होतं, जर हे कोणत्याच प्रकारचं युवकांना प्रेरणा दिली नाही अजून आमदारांनी, स्थानिक आमदार जे राहुल भाऊ ढिकले यांनी फक्त रस्ते करणं, कॉन्क्रिटीकरण करणं आणि गल्लीबोळांमध्ये जे ब्लॉकचे काम आहे, CCTV देणं, याच्याने काही विकास होत नाही. जर युवकांसाठी जर काम करायचं असेल त्यांना, तर त्यांनी जो त्यांच्या महायुतीचं सरकार असताना त्यांनी IT हबचं त्यांनी पूर्णपणे ताकद लावायला लागत होती, असं माझं म्हणणं आहे. आणि ही निवडणूक त्यांनी जातीचं राजकारण केलेलं आहे. आत्ताचं जे इलेक्शन आहे OBC आणि मराठा, ही OBC आणि मराठा नसताना फडणवीस आणि शरद पवारांचं राजकारण, शरद पवार असं राजकारण करावं असं मला वाटतं. आणि शरद पवार हे युवकांसाठी खूप प्रेरणा देतात आणि येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर nashikमध्ये आपले गणेश भाऊ गीते जेव्हा निवडून येतील तेव्हा 100% nashikचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, ही माझी नम्र विनंती. आणि सर्वांना सांगतो, ज्या दिवशी महाविकास आघाडीची सत्ता येईल त्या दिवशी nashikमध्ये IT hub हे 100% गणेश भाऊ गीते आणणार हे नक्की.
माझा शेवटचा प्रश्न, आता या nashik पूर्वमध्ये गणेशभाऊ गीते आता उमेदवार म्हणून उभे आहेत, राहुलजी ढिकले आहेत. नेमकं गणेशभाऊ गीते नेमकं कुठला अजेंडा घेऊन आता निवडणुकीमध्ये उतरलेले आहे? मागे त्यांची कारकीर्द पाहिली तर स्थायी समिती सभापती, एक अनुभवी नेतृत्व आपण म्हणून त्यांच्याकडे पाहतो. राहुलजी ढिकले यांना विद्यमान आमदार म्हणून त्यांनी बरेच काम केलेलं आहे. मात्र गणेश भाऊंचं नेमकं काय विजन आहे जे त्यांनी nashik आता आपल्या nashik पूर्व मतदारसंघामध्ये ठेवलं असं आपल्याला वाटतं?
एकंदरीत आम्ही कालच त्यांची चौक सभा ऐकली. चौक सभेमध्ये गणेश भाऊंनी घोषणा अशी केली की 25,000 गुंड पाळण्यापेक्षा 25,000 युवकांना रोजगार कसा निर्माण होईल याच्यासाठी मी काम करेल. कारण रोजगार निर्मितीसाठी तुम्ही भर दिला पाहिजे, गुंड पाळून काहीच होत नसतं. कारण एकंदरीत रोजगाराच्या संदर्भातली भूमिका, आरोग्याच्या संदर्भातली भूमिका, शिक्षणाच्या संदर्भातली भूमिका इथले विद्यमान आमदार कुठलीही तशी भूमिका घेत नाहीये. पण जी गणेश भाऊ गीतेची भूमिका घेत आहेत, ह्या तीन भूमिका आहेत त्यांच्या, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार, या भूमिका तुम्ही जेव्हा घेऊन जाल तेव्हा इथले लोक खुश होतील, इथल्या लाडक्या बहिणी खुश होतील, इथले युवक खुश होतील. पण फक्त मंदिर मस्जिद याच गोष्टीमध्ये लोकांना अडकून ठेवायचं असेल तर कुठलाही विकास नाहीये. सिमेंटचा विकास नकोय आम्हाला, आम्हाला आमचा विकास हवा आहे. आम्हाला काय मिळतंय? तुम्ही फक्त भीक देऊन जर जनतेला विकत घेण्याचं तुमचा मानस असेल तर तुम्हाला शुभेच्छा आहात, तुम्ही निवडून येऊ शकत नाहीत. कारण nashikच्या जनतेने निर्णय घेतला आहे, बदल हवा आहे त्यांना, त्यांना गणेश भाऊ यांनाच निवडून द्यायचंय. कारण हे आमचे वाक्य गणेश भाऊ बोलतायत, आमच्या विकासासाठी बोलतायत. त्याच्यामुळे गणेश भाऊंबरोबर आम्ही सगळे आहोत आणि 100% पूर्वमध्ये परिवर्तन होणार आहे, गणेश भाऊ गीते आमदार होणार आहेत.
हो, काय मुद्दा मांडेल?
गणेश भाऊंनी ज्या स्थायी समितीच्या काळात जे पेठ रोडला जे क्रीडांगण, तर आम्हाला असे एकंदरीत वाटतं की गणेश भाऊ जर निवडून आले आणि महाविकास आघाडी सरकार आलं तर नाशिकमध्ये IT hub आणि जे विकास आणि जे गुंड पाळलेले या महायुती सरकारच्या आमदारांनी ते पूर्णपणे नष्ट होतील, हेच आम्हाला गणेश भाऊकडून अपेक्षा आहे आणि येणाऱ्या महाविकास आघाडीकडून एवढी अपेक्षा आहे. आणि युवकांना रोजगार हे गणेश भाऊ 100% मिळवून देतील हे आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे आम्ही गणेश भाऊ गीते यांना प्रचंड मतांनी निवडून पण देणार आणि निवडून पण आणणार, हे आमचं पहिले ध्येय. आणि स्थानिक आमदारांनी जे कामं केले त्याच्यावर पूर्ण जनता नाराज आहे.
आपण एकंदरीत पाहिलं, सामान्य नागरिकांचं एकंदरीत म्हणणं काय आहे. नाशिकचा विचार करूया किंवा नाशिक पूर्व मतदारसंघाचा विचार करूया. प्रामुख्याने नागरिकांना आपल्या स्वतःच्या रोजच्या दैनंदिन जगण्यासाठीच्या सोयीसुविधा हव्या आहेत, त्यांचा विचार करणं खरं तर गरजेचं आहे आणि तोच विचार आपल्याला या सामान्य नागरिकांच्या बोलण्यातनं जाणवला. आपण असेच आपली चौक चर्चा पुढच्या चौकामध्ये चालू ठेवणार आहोत. आपण यावेळेस थांबतो आहे. आपण पाहत राहा जागर जनस्थान. धन्यवाद.